मित्रांनो, दोन दिवसाच्या अति पाण्यामुळं माळेगाव नगरीमधील हे फुलमळ्याचे तळ हे फुटलेलं आहे. सुमारे काल चार वाजता हे तळ फुटलेलं आहे आणि रात्रपर्यंत सर्व पाणी हे फुटल्याद्वारे निघून गेलेलं आहे. मित्रांनो, हे माळेगाव नगरीमधील सर्वात मोठं तळ आहे, जे फुलमळ्याचं तळ आहे. त्या तळ्यामागे सुमारास एक शंभर ते दीडशे एकर शेती आहेत, ज्या की त्या पाण्यामुळं सगळ्या वाहून गेल्या असतील. शेती शेतीचा मोठ्या प्रमाणात नाश झाला असेल. तर या ठिकाणी लोहा कंधार मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्रतापरावजी पाटील हे देखरेख करण्यासाठी येणार आहेत असं गावातल्या काही प्रतिष्ठित नागरिकांनी सांगितलेलं आहे. मित्रांनो, हे पाण्याची लेंथ इथपर्यंत होती. ह्या लेंथपासून कुण्या लेंथपर्यंत पाणी गेलेले आहे पाहू शकता तुम्ही. पाणी उतरलेलं आहे खाली. या ठिकाणी पाणी कमी झाल्यामुळं माशामारीसाठी हे पूर्ण गाव या ठिकाणी जमलं आहे. खूप सारे माशा पकडत आहेत या ठिकाणी. या ठिकाणी खेकडा धरलाय काय?
हा, खेकडा धरलाय.
इकडे खेकडा. या ठिकाणी खेकडे आणि माशामार हे गावकऱ्यांचा चालू आहे. या ठिकाणी तुम्हाला काय माशा दाखवतो. या ठिकाणी ही नेटकीच पकडली वाटतं माशी.
नेटकी पकडला, आता पकडला.
कोणची आहे माशी?
हे वांबट.
वांबट. वांबट सहित या ठिकाणी माशा पकडत आहेत गावकरी मंडळी. या ठिकाणी आमचे बाळू वाघमारे आहेत, जे कपडे काढून मैदानात उतरलेले आहेत आणि ह्यांनी हा मासा पकडलेला आहे.
माशा माशा पकडल्या.
बाळू, हा कोणता मासा आहे?
हा बळव आहे, बळव.
बळव. बळव, वांबट.
ह्याच्या व्यतिरिक्त ह्या पण माशा मी पकडल्यात.
हा का? हे पाहू शकता मित्रांनो,
हा बळव आहे.
काय बळव दिसतो यार, एकदम सापासारखा.
खूप छान फ्रेश आणि ताजे मासे आहेत.
ओके, या ठिकाणी तुम्हाला अजून समोरचा स्पेस दाखवतो. या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी हे माशा आणि खेकड्याच्या नादामध्ये आता काय बाडरामध्ये जाता की काय? आ या ठिकाणी माशामारीसाठी काय दगड फेकले जात आहेत ह्या बाडरामध्ये. माशा बाहेर आले की लगेच त्याला दगड मारून त्याला पकडण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही. ए, कोणची माशी आहे ती? या ठिकाणी पाहू शकता, या ठिकाणी कसे दगडाचा मारा चालू आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, बाळू वाघमारे या ठिकाणी आहेत.
पुढे जा, पुढे जा.
या ठिकाणी पुढे जा, पुढे जा म्हणून आवाज येत आहे. या ठिकाणी माशा पाहू शकता तुम्ही कशा प्रकारे पकडत आहेत. पहा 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 पहा, या ठिकाणी पकडलेली आहे माशी. अय कृष्णा, माशी दाखव इकडे धरल्यावर.
अ कृष्णा हातवर. या ठिकाणी कृष्णाने पकडलेला आहे माशी.
माशी काय काय ते?
वांबट आहे. या ठिकाणी विविध प्रकारच्या माश्या सापडत आहेत. या ठिकाणी जाळ पण टाकलेला आहे. या ठिकाणी प्रकाश वाघमारे आणि पप्पू वाघमारे देखील माशाच्या शोधामध्ये दिसत आहेत. या ठिकाणी काय भेटलं की नाही काय माशा फिशा?
माशा काही भेटल्या नाहीत, आम्ही काय धरल्या नाहीत. तळ फुटले त्याच्यानं तळ बघायला आलो होतो.
मित्रांनो, हे इतकं मोठं तळ आहे ना की हे तळ्याला पूर्ण पाणी खाली होण्यासाठी जवळपास एक रात्र गेली आहे. मित्रांनो, हे तळ किती मोठं आहे तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. हे इतकं मोठं तळ या ठिकाणी फुटलेलं आहे. या ठिकाणी तळ फुटल्यालं समजल्यानंतर सकाळपासून पूर्ण गाव या ठिकाणी तळ पाहण्यासाठी आलेलं आहे. या ठिकाणी या ठिकाणी भिवाजी वाघमारे या ठिकाणी आहेत. यांचं तळ, यांचं शेत या ठिकाणी खाली आहे. तर शेताचे किती नुकसान झालेले आहे बाबा?
सगळेच गेले शेत, हसून गेले भाऊ.
कधी फुटले होते तळ? चार वाजता पहाटे का?
येणार तोच नियतीनं निसर्गानं घात हिरावून घेतलेला आहे.
हा
पण हा निसर्गाचा घात म्हणता येणार नाही.
हा
प्रशासनाला आपण वारंवार सांगून सुद्धा, प्रशासनानं पाहणी करून सुद्धा प्रशासनाच्या चुकीमुळे झालेली शेतकऱ्याची व्यथा आहे.
हा हा सुमारे काल चार वाजता फुटलं होतं का हे?
पहाटे चार वाजता.
पाच पहाटे चार वाजता. ठीक आहे. साधारणतः किती शेती असेल खाली?
अहो भाऊ, लाखो हेक्टर शेती, लाखो हेक्टर शेती आहे.
लाखो हेक्टर शेती
प्रचंड शेतातला गाळ, पिकासहित गाळ वाहून गेलेला आहे.
वाहून गेलेला आहे.
आणि हे सर्व चूक प्रशासनाची आहे. कारण प्रशासनाला वारंवार अर्ज, हा न निसर्गाचा कोप म्हणता येणार नाही.
ठीक आहे,
हा प्रशासनानं घातलेला शेतकऱ्यावरला घाला आहे आणि भूतो ना भविष्यती नुकसान शेतकऱ्याच्या या ठिकाणी झालेलं आहे.
बरोबर आहे,
शेतकऱ्याला आत्महत्येशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही. पण आपले लोहा कंधार मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर पाहण्यासाठी येणार आहेत असं प्रतिष्ठित नागरिकांनी बोललेलं आहे.
नाही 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 चिखलीकर साहेब म्हणजे आपल्या लोहा कंधार तालुक्यात एक आशेचे किरण आहे.
हा
ते तात्काळ आपल्या शेतकऱ्याच्या बाजूने भक्कमपणे उभा राहतील याच्यात काही तीळ मात्र शंका नाही.
ठीक आहे.
पण गेल्या वर्षी, आज दोन वर्षे आणि ह्याही वर्षी प्रशासनाला तळ्याच्या बाबतीत आपण निवेदन पत्र व्यवहार करून सुद्धा प्रशासनाने याच्यावर कोणतीही दखलपात्र कारवाई केली नाही तळ्यासंदर्भात.
हा.
त्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे.
तुम्ही कधी आला होता सकाळी पाहण्यासाठी इकडं?
मी अर्ली मॉर्निंग म्हणजे सहा साडेसहाला आलो.
सहा साडेसहा साडेसहाला. ठीक आहे. हे आमच्या गावातील एकदम लाडके पाटील आहेत, त्यांनी थोडक्यात माहिती दिली आहे ह्या तळ्याबद्दल, लोकांच्या शेतीबद्दल, लोकांच्या दुःखाबद्दल. धन्यवाद पाटील. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, हे असा बोगदा निघालेला आहे, पाहू शकता किती मोठा आहे. या ठिकाणी शेताजवळचे शेतकरी आहेत संतराम वाघमारे. या ठिकाणी तळ्याचे शेतकरी आहेत संतराम वाघमारे.
दरवर्षी येऊन बघून जाऊ लागले, तळ्याच्या पाळून जिबाळी टाकू लागतं.
हा,
आज बी आमदा बी तलाठी येऊन गेले, गेल्या वर्षी पोलीसवाले येऊन गेले, तरी काही केलं नाही.
हे म्हणजे हे अचानक फुटलेलं नाही,
शेवटी तळ फुटून गेलं. आधीपासून त्याला सांगत आहे त्याला आम्ही
सगळी माहिती देऊन सुद्धा इथं कुणी आलेलं नाही.
माहिती दिली त्याला. त्याचे कर्मचारी बऱ्याच बारे आले, त्याची वाढीव करतो म्हणले, काही सुद्धा केलं नाही.
हा हा, आणि या ठिकाणी आता शेतकऱ्याचे नुकसान झालेले आहे,
झाले झाले.
तर याला जबाबदार प्रशासनच आहे. हे काय अचानक झालेले नाही. शेतकऱ्यांनी वारंवार ह्या गोष्टीचा निवेदन देऊन देखील, माहिती देऊन देखील या ठिकाणी देखरेख केलेली नाहीये. आणि या ठिकाणी हे जे दुःखद घटना आहे शेतकऱ्यांची या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे. या ठिकाणी या ठिकाणी पाहू शकता हे अशा प्रकारचं फुटलेलं आहे तळ, एवढा मोठा गॅप आहे. वारंवार निवेदन देऊन, माहिती देऊन देखील या ठिकाणी प्रशासनानं जबाबदारी घेतलेली नाहीये. पूर्णपणे प्रशासन जबाबदार आहे या गोष्टीला. बरं ते बरं दिवसा ही घटना घडलेली नाही. दिवसा जर ही घटना घडली असती मित्रांनो तर कित्येक शेतकरी लहान थोर गाया ढोर या ठिकाणी मरण पावले असते. या ठिकाणी पहा मित्रांनो, ते किती मोठं झाड आहे, ते झाड देखील ह्या पाण्याच्या प्रवाहामुळं उडून पडलेलं आहे, त्याच्या मुळा सर्व दिसत आहेत. ही जर दिवसा घटना घडली असती तर शेतकऱ्यांना किती मारहाण झाली असती, कित्येक जणांचा जीव गेला असता. या गोष्टीला पूर्णपणे प्रशासन जबाबदार आहे. वारंवार माहिती देऊन देखील, निवेदन देऊन देखील या ठिकाणी प्रशासनाने कोणतीच इथे ऍक्शन घेतलेली नाहीये. माणसांना काही हानी नाही झाली, पण या ठिकाणी शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी ह्या तळ्याच्या खाली मित्रांनो पूर्णपणे काळी जमीन आहे, पूर्ण काळी जमीन आहे.